To Kokan book. आणि उद्या होणार आहे टेरवचं नामांकित मैदान आणि त्याचं हे सुंदर मैदान आहे. आजूबाजूला पाहिलं तर डोंगराच्या अगदी टेकडावर असलेलं मैदान आहे. आणि आत्ता संध्याकाळ झाली आणि पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, गडगडते देखील आणि कदाचित पावसाची शक्यता आहे. आत्ताच वीज पडलेली आहे, बघितलं असेल तर. आज जर पाऊस झाला मैदान तर तुम्ही बघितलं तर तसं सुका आहे, म्हणजे काय तीन दिवस पाऊस पडून पण काय एवढं हे नाही झालेलं आहे, माती आहे. मैदान तर खूप छान आहे, फक्त पावसाची शक्यता असल्यामुळं आता आयोजक काय निर्णय घेतात ते आपल्याला कळतील. आयोजक आहेत बाबूशेठ, त्यांना देखील विचारतो आता मी. असं हे मैदानाचं अपडेट आहे, तयारी पूर्ण झालेली आहे, फक्त या पावसामुळंच फक्त मैदान कसं होतंय ते बघूया. आयोजक आहेत बाबूशेठ, टेरवचं मैदान ज्यांच्या नियोजन होतं आहे. वातावरण बघू शकता आणि सगळं पावसात मैदान पूर्ण तयार आहे. बाबूशेठ काय सांगाल, मैदान उद्या कसं काय?
मैदान उद्या सकाळी आठ वाजता चिठ्ठ्या होणार, साडेआठला मैदान चालू होणार, तीन वाजेपर्यंत मैदान पूर्ण होणार आणि मैदान एकदम ओके पाळण्यास मैदान होणार टायम.
मैदान होणार आज पाऊस.
आणि मैदान पण बघा, मैदान पण दाखवा, सगळं मैदान क्लीन आहे.
हां
काल पाऊस पडून गेला तरी मैदान
ओके, तर सगळ्यांनी लवकर येऊन मैदान सुरुवात झाली पाहिजे.
सकाळी आठला पाहिजे, सगळे गाडीवाले पोहोचले पाहिजे. साडेआठला चिठ्ठ्या उडून साडेआठला पहिला गट खाली गेलाच पाहिजे.
साडेआठला जर पहिला गेला, तीन चार फायनल आवरायचं नियोजन आहे, म्हणजे फटाफट जर सगळ्या स्पर्धकांना जर मैदानाचे फायनल घ्यायचं असेल तर तुम्हाला लवकर यायला लागेल.
हो हो हो. आणि मैदान पण चांगलं पाळण्यासारखं आहे,
मैदान पण सुरेख आहे, तीन दिवस चार दिवस पाऊस पडतोय पण अजून धुरळा आहे काय खाली, पूर्ण धुरळा आहे एकदम, हां एकदम सुका आहे मैदान.
पूर्ण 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 साफ आहे. हे हे बघा, हे बघा, हे बघा, काय डोंगरामध्ये मैदान आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम.
तर मैदान प्रॉब्लेम नाही. आज हां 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 मनात आपण आलेत बघायला इकडे.
समीर समीर तावडे पण आहेत कार्याध्यक्ष, त्यांचं पण तुम्ही
मनात काय मैदान काय कसं का आता?
मैदान एकदम व्यवस्थित आहे, पण मैदान शंभर टक्के होणार आहे.
हां शंभर टक्के होणार आहे मैदान, मैदान सांगितलं आहे. तर समीर दाबडे पण आहेत. काय म्हणार उद्याचं मैदान?
आम्ही आता जवळजवळ तास दोन तास इथे मैदानावरती आहोत.
हां
फाट्या पण चेक केलेल्या, फाट्या शंभर टक्के सुकलेल्या आहेत.
हम्म
फक्त सगळ्या गाडीवाल्यांना विनंती अशी आहे की गावठी गाड्यांचे सकाळी आठ वाजता चिठ्ठ्या उडवून साडेआठला पहिला गट खालून चा सुटला पाहिजे, तरच आपल्याला समजा पावसाचं वातावरण संध्याकाळी दिसला तर वेळेत मैदान आटपता येईल.
हम्म नक्कीच मैदान होणार आहे शंभर टक्के आहे आणि तसं सगळ्यांनी तयारीला लागा आणि लवकरात लवकर या. त्यातूनच जर काय जाणवलं तर
तर संध्याकाळी मॅच टाकेल आठच्या आत.
हां आठच्या आधी तो शंभर टक्के
पण मैदान होणार शंभर टक्के. पाऊस जर थोडा जरी पाऊस लागला तरी मैदान होणार.
होणार होणार पाऊस होणार.
काल रात्री बारा वाजता पाऊस पडून गेला तरी पण मैदान एकदम क्लीन आहे.
हो चालेल. सगळ्यांना मी प्रे आपल्या स्पर्धकांना लवकरात लवकर मैदानात या आणि पाऊस यायच्या आधी फायनल घेऊन आपल्या घरी जावं असं सगळ्यांना सांगतो. मैदानाच्या खालच्या बाजूला आलोय आपण आणि हे सुट्टीच आहे. मैदान थोडंसं चढ आहे बघितलं तर.
पण फाट्या सुंदर आहेत, चांगल्या आहेत. हा असं सुट्टीचा इथं थोडासा भाग उताराचा आहे आणि ह्या साईडला थोडासा चढ आहे. असं हे मैदान आहे टेरवचं उद्याचं. नाही म्हटलं तरी पंच्याहत्तर टक्के हा थोडासा चढच आहे. इथं नक्कीच ज्या बैलांचा जास्त स्टॅमिना, लांब पल्ल्याचे बैल पाळणार आहेत आणि ते जास्त, आणि बैलांचा कस नक्कीच या मैदानात लागेल. सुंदर फाट्या आहेत, एक दोन तीन चार पाच फाट्यांचं मैदान आहे. आत्ता पाऊस आला येणार होता पण परत वाऱ्यामुळे वादळ गेलं आहे आणि अजून तरी संध्याकाळ झाले, अजून काय पाऊस पडलेला नाही. काही भागात पाऊस पडतोय पण आता तर या मैदानाच्या इथं पाऊस अजिबात नाही. मगाशी वातावरण झालं होतं बघितल्याप्रमाणे, पण आता नाही आहे.